दुसरा मेळावा तुम्ही थोड्या वेळाने निघताय काय सगळ्या विजयादशमीच्या सगळ्या महाराष्ट्र आणि सगळ्या बांधवांना शुभेच्छा देतो आणि मी ना जाणार मेळावा पारंपरिक पद्धतीनं असणाऱ्या मेळाव्यासाठी

दसरा मेळावा संबोधित करणार नाही तिथल्या लोकांना सांगता येत नाही आता काही नाही आहे परंतु काय निर्णय घ्यायचा शेतकऱ्यांनी शेतकऱ्या खूप अडचणी की त्यांच्या न्यायासाठी ते निर्णय घ्यायचे ते मंदिरात बसूनच चर्चा करूनच पुढच शेतकऱ्यांसाठी लढा जाहीर करणार तुमची तब्येत कमालीची घसरली आहे डॉक्टरने सांगितलं की तुम्ही जाऊ नका म्हणून तर तुम्ही जाण्यावर दर्शन घेऊन येतोय दर्शन घेऊन येतो पारंपरिक पूजा बाकी सगळं राहत आहे म्हणून नाही सांगताय बोलता येईल ते पण सांगताय चर्चा मंदिरात दसून चर्चा लोकांबरोबर करणार आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढची लढ आहे त्यांना न्यायासाठी मात्र लढवून घोषणा करणार मोठा लढा शेतकऱ्यासाठी उभा करायची घोषणा करणार सगळी व्यवस्था करण्यात आली आहे आणि हजारो लोक सुद्धा जमले शरीरा वेळे प्रसंग नाही पण शक्य पण शेतकऱ्या न्यायासाठी मात्र मोठी गरम करणारे राज्यातल्या तुम्ही शेतकऱ्याचे म्हटले होते की नव्या ती आर नुसार जर सर्टिफिकेट निघाले नाही तर दसरा मेळाव्यात मी त्याचा पुढची दिशा ठरवे आज तुम्ही शेतकऱ्यावर बोलणार की मराठवा मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलणार मी समाजाचं बोलत नाही पण जे आज मराठीच्या आरक्षणाचं होणार ते काय राहणार जे आर निघालो म्हणजे सत्तर वर्षातला मराठीचा मराठी सोपायला द्या मराठी मराठवाड्यातल्या त्यात काही मला शंका नाही घोषणा केली काय नाही केली काय आणि युटी साहेबांनी पण पाठीमागचं दोन चार दिवसात सांगितलं ज्या ज्याप्रमाणे मराठी आरक्षणात जातील आणखीन गावदेवलचं समित्या राहिलं बऱ्या गोष्टी राहिल्या थोडं वेळ त्याच्यामुळं काही शंका घ्यायचं कारण नाही पण आम्ही लडाख मराठवाड्यातलं मराठी महाराष्ट्र राहणार पण आज तुम्ही जो शेतकऱ्यांचा लढा म्हणताय स्वरूप काय असणार आहे म्हणजे आता लगेच काही पोषण वगैरे करून जे नुकसान भरपाई त्याच्या स्वरूपाची मागणी करणारे करणारे काही मोठा दीर्घकालीन लढा असणार आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी अशा घोषणा झाल्या नसतात आणि असा लढाही झाला नसत आणि असा न्याय पण मिळाला नसत तिन्ही विषय असा लढा उभा राहिला नसत असा कोणी घोषणा पण केल्या नसत शेतकऱ्याला संन्या पण पुढे दिला एवढे मोठे प्रश्न होणार